नमस्कार, मी Rajan Bhise. आत्ताच 2 दिवसापूर्वी मी फेसबुकवरती Dashavtar ह्या चित्रपटाचा ट्रेलर बघितला, जो नुकताच लॉन्च झाला आहे आणि मला खूप आवडला तो ट्रेलर. खूप मजा आली बघताना. मुख्य गोष्ट म्हणजे एक तर कोकणातली गोष्ट, दशावतारासारखा खेळ, कोकण म्हटलं की आम्हाला जरा वेगळंच एक स्फुरण चढतं. त्यातून दिलीप प्रभावळकर आणि मोठी स्टारकास्ट त्यांच्या मागे, सुनील तावडे आहे, महेश मांजरेकर आहेत, प्रियदर्शनी आहे, खूप मोठे लोक, गुरु ठाकूरनी संवाद दिले आहेत. म्हणजे सगळा योग खूप छान जुळवून आणला आहे. आणि विजय केंकरेंनी आम्हाला काही गोष्टीही सांगितल्या, कशा पद्धतीने शूटिंग करण्यात आलं, प्रभावळकर कसे पाण्यात उभे होते एवढे आजारी असतानासुद्धा, म्हणजे आजारी म्हणजे तसे आजारी नाही ते, पण आजारातून नुकते उठलेले आणि तरीसुद्धा त्यांनी, ऑफकोर्स मला माहिती आहे की त्यांच्यामध्ये जो एक लहान मूल दडलेलं आहे ना, ते त्यांचा उत्साह खूप मोठा असतो आणि मला त्यांचं काम बघण्याची खूप इच्छा आहे. आणि प्रभावळकर त्यांच्या कामातून नेहमीच मला चकित करत असतात. तर ह्या वेळेला मला परत चकित व्हायला जायचं आहे. 12 सप्टेंबरला तो सिनेमा येतो आहे आणि मी नक्की जाणार आहे. सगळ्या टीमला माझ्या खूप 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 शुभेच्छा आणि सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी जरूर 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 जाऊन बघा हा सिनेमा, खूप मस्त असणार आहे. असं ते ट्रेलर बघूनच मला आता जरा असं वाटायला लागलं आहे की हा कधी येतोय आणि मी कधी जाऊन बघतोय. धन्यवाद.